दरवर्षी माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशीला महाशिवरात्री साजरी केली जाते. यावर्षी पंचांगानुसार महाशिवरात्री फाल्गुन कृष्ण चतुर्दशी तिथीला 26 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 11:08 ते 27 फेब्रुवारी रोजी 8:54 पर्यंत पूजा मुहूर्त पाहिला. महाशिवरात्री बुधवारी 26 फेब्रुवारी रोजी आहे. महाशिवरात्रीचा उपवास आणि पूजा त्याच्या दिवशी होईल. आपण वर्षभरात जितके काही सोमवार करतो किंवा महादेवात जी काही व्रतवैकल्ये वर्षातून करतो त्या सगळ्या व्रताचे पुण्य आपल्याला फक्त महाशिवरात्रीच्या व्रत केल्यामुळे मिळते. त्यामुळे प्रत्येक महाशिवरात्रीचे व्रत आवर्जून केले पाहिजे. ज्या मुला मुलींचे विवाह होण्यामध्ये अडचणी येत आहेत आणि त्यांनी देखील महाशिवरात्रीचे व्रत करावे. लवकरच त्यांना मनासारखा जोडीदार मिळू शकतो. तसेच सौभाग्यवती महिलांनी हे व्रत केल्याने सौभाग्य अखंड राहते अशी देखील मान्यता आहे. 26 फेब्रुवारी रोजी महाशिवरात्रीचे व्रत करणाऱ्या गुरुवारी 27 फेब्रुवारी रोजी उपवास सोडावा. महाशिवरात्रीचा उपवास सोडण्याच्या वेळी सकाळी 6:48 ते 8:54 पर्यंत या काळात तुम्ही उपवास सोडून उपवास पूर्ण करू शकता. महाशिवरात्रीचे व्रत लहान मुले, स्त्रिया, पुरुष घरातील सगळ्यांनीच केला पाहिजे. महाशिवरात्री उपवासाचे नियम. महाशिवरात्री उपवासाच्या दिवशी सकाळी लवकर उठून पाण्यात काळे तीळ टाकून आंघोळ करावी. शक्य असल्यास गंगा स्नान करावे किंवा आंघोळीच्या पाण्यात गंगाजल मिक्स करून देखील तुम्ही आंघोळ करू शकता. शक्यतो ब्रह्ममुहूर्तावर सूर्योदय 2 तास आधी नंतर सूर्योदय झाल्यावर सूर्यदेवाला अर्धांगी जल देखील अर्पण करावे आणि व्रताचे संकल्प घालावा. त्यानंतर नित्याची देवपूजा करावी. उपवासाचे इच्छित फळ मिळण्यासाठी उपवासाच्या दिवशी शक्यतो फलाहार करून उपवास पकडावा. परंतु ज्यांना काही कारणास्तव फलाहारवर उपवास करायचा नसेल तर ते फराळ करू शकता. पण पांढरे मीठ वापरण्याऐवजी सेंधव मीठ वापरावे असे म्हटले जाते. शेवटी उपवास हा आपल्या श्रद्धेने आणि भक्तीवर असतो. तुम्ही फलाहार करून उपवास करा किंवा फराळ करून फक्त मनोभावे करा. मनातील इच्छा भगवान शिवशंकर नक्कीच पूर्ण करतील. महादेवाच्या मंदिरात गेल्यावर प्रथम नंदीचे दर्शन घ्या. नंदी हे वाहन प्रजापती पक्ष शिवास दिले. त्याचे भक्ती पाहून प्रथम तुझे दर्शन नंतर माझे दर्शन असे नंदीला आशीर्वाद दिला. नंतर द्वारपाल विग्रह दर्शन घेऊन गर्भात जावे. दोन्ही हाताने पिंडीला स्पर्श शंभू हर हर महादेव जयघोष करावा. महादेवाला पूर्ण प्रदक्षिणा घालू नये. पूजा बसून उत्तरेकडे करावी. उभा राहून पूजा करून मातीच्या पणत्या आवर्जून दिवे लावा आणि स्वतः न्यावे. बेलपान पालन करावे. आपल्या समोर येईल असे बेलपान व्हावे व बेलपान मिळाले नाही तर मंदिरात शिवपिंडीवर बेलपान घेऊन ते धुवून ते आपण शिवपिंडीवर वाहू शकतो. कांदा, लसूण, मांसाहार, दारू यासारखे तमासी पदार्थ उपवासाच्या दिशेने सेवन टाळावे. उपवास करायचा असेल तरी देखील आपण जे उपवास करत नसेल त्यांनी देखील किमान शिवरात्री दिवशी या पदार्थाचे सेवन करू नका. उपवासाच्या दिवशी दिवसभरात भगवान शिवाची मनोमन आराधना करावी. या दिवशी महामृत्युंजय मंत्राचा देखील जप करावा. यामुळे आयुष्यातील दुःख संकट नष्ट होतात. व्रताच्या दिवशी दिवसा झोपू नये. शास्त्रानुसार दिवसा झोपल्याने आपल्या व्रताचे पूर्ण फळ मिळत नाही. पण ज्यांना काही शारीरिक त्रास असतील ते झोपू शकतात. मात्र महाशिवरात्रीचे व्रत काही जण निर्जल म्हणजेच काही न खाता पिता केवळ पाण्यावर, काही जण फलाहार तर काही फराळ करून करतात. आपल्या इच्छाशक्तीनुसार आणि शारीरिक क्षमतेनुसार हे व्रत करायचे ते ठरवावे. दुसऱ्याचा हेवा करून व्रत करू नका. जर फराळ करून व्रत करत असाल तर साध्या मिठाऐवजी सेंधव मिठाचा प्रयोग करावा. उपवासाच्या दिवशी ब्रह्मचर्य पालन करावे. शरीर आणि मनाची शुद्धता राखून ठेवावी म्हणून स्त्री पुरुष दोघांनी ब्रह्मचर्याचे पालन करावे. उपवासाच्या दिवशी कोणाशी भांडण तंटा करू नये किंवा निंदा करू नये. खोटे बोलून दुसऱ्यांचे मन दुखवू नये. आपले आचार केवळ सात्विक ठेवावे. शिवपुराणातील महाशिवरात्रीच्या दिवशी रात्री जागरण करायला अतिशय महत्त्व सांगितले आहे. काही ठिकाणी रात्री जागरण करून भगवान शिवाची पूजा, मंत्र जप केला जातो. यामुळे व्रताचे फळ दुप्पट मिळते आणि मान्यता आहे ते केवळ आपल्या श्रद्धेवर अवलंबून असते. आंघोळ करून स्वच्छ कपडे घाला. शक्य असल्यास तुम्ही पांढऱ्या रंगाचे कपडे आवर्जून घाला. बेलपत्र वाहताना नेहमी पालथे अर्पण करावे. घरात किंवा मंदिरात शिवलिंगाला पाणी किंवा कच्चे दूध अर्पण करून अभिषेक करा. शक्य असल्यास तूप, दही आणि मध पंचामृत देखील अर्पण करू शकता. बेलपान हे सोमवारी कधीही तोडू नये व बेलपान अगोदर तोडलेले कधीही शिळे होत नाही, ते आपण धुवून वाहू शकतो. धोत्र्याचे फूल आणि फळ, पांढरी मुकुट फूल आणि बेलपत्र या दिवशी आवर्जून अर्पण करा. तसेच या दिवशी आवर्जून कवट खावे. तसेच धोत्रा, जास्वंद, मोगरा, कमळ, अपराजितेच्या शमी, मोहरीच्या तेलाची पिवळी फुले, रुईची पांढरी फुले ही फुले आपण शिवपिंडीला वाहू शकतो. पूजा करताना डोक्यावरून ओढणी किंवा पदर घ्यावा. तसेच काळ्या रंगाचे कपडे घालू नये. शिवलिंगाला सिंदूर, कुंकुम, कुंकू अर्पण करू नका. शिवलिंगाला नारळ पाणी अर्पण करू नये. तसेच केतकीचे फूल, चाफ्याचे फूल हे शापित फूल टाळावेत. बेलाचे पान तुटलेले, दोन पाने असलेले अर्पण करू नये. महाशिवरात्रीच्या पूजेमध्ये तुळस, हळद, शंख, नारळ, केवड्याचे फूल, केतकीचे फूल, निशिगंधाचे फूल, नारळ पाणी, तुळशीचे पाणी इत्यादीचा वापर करू नये. हे शिवपूजेत निषिद्ध मानले जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यात काळे तीळ टाकून आंघोळ केल्याने आपल्या आयुष्यातील पितृदोष आणि कालसर्प दोष निघून जातो. त्यामुळे काळे तीळ मिक्स करून आंघोळ करावी. महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करताना मग तो कशाचाही असो, दूध, दही, पाणी, पंचामृत किंवा इतर कशाचाही, त्यावेळेस वेगळा तांब्या किंवा भांडे वापरावे. शंखाचा वापर करू नये. अभिषेक करू नये. महादेवाच्या पिंडीवर जेव्हा आपण दूध दह्याचा अभिषेक करतो त्यावेळेस तांब्या किंवा भांडे अजिबात वापरायचे नाही, कारण तांब्याच्या भांड्यात ठेवलेले पदार्थ खराब होतात. हेच विष समान पदार्थ महादेवाच्या पिंडीवर वाहणे योग्य नाही. केवळ जल अर्पण करत असाल तर तांब्याच्या तांब्यामध्ये चालतो. महादेवाचे जेव्हा आपण पार्वती, गणेश, कार्तिक यांच्यासोबत पूजा करतो त्याच वेळेस कुंकू लावण्याचे चालते. फक्त महादेवाची एकट्याची पूजा करत असतो त्यावेळेस कुंकू लावू नये, त्याऐवजी चंदन किंवा भस्म लावावा. महाशिवरात्रीच्या दिवशी आपण महादेवांना ज्याही खाण्याच्या गोष्टी वाहिल्या असतील त्या गोष्टी दुसऱ्या दिवशी व्रताचे पारण सोडताना खायच्या नाहीत. यामुळे आपल्या वेगवेगळे दोष लागू शकतात असे म्हटले जाते. महादेवाच्या पिंडीवर बेलाचे पान अर्पण करताना ते विषम संख्येमध्ये अर्पण करावे, म्हणजे 1, 3, 5 अशा पद्धतीने. महाशिवरात्रीच्या दिवशी मासिक पाळी सुतक असेल तर पूजा करू नका. दुसऱ्यांकडून कथा ऐकण्याचे चालते. गर्भवती स्त्रियांची जर त्याची इच्छा असेल तर हे व्रत करू शकता. फक्त आपल्या आहारातील योग्य लक्ष ठेवून बाळाला नुकसान होणार नाही अशा काळजी घेऊन व्रत करावे. पण गरोदर आणि स्तनपान करणाऱ्या स्त्रियांनी शक्य असेल तरच उपवास करावा, नाहीतर केवळ भगवान शंकराची पूजाविधी मंत्र जप केला तरी देखील चालतो. महादेवाच्या पिंडीवर बेल अर्पण करताना ते बेलपान तीन तीन दलाचे असले पाहिजे. 2 किंवा 1 दलाचे पान अर्पण करू नये, म्हणजे 3 पाकळ्या असलेले पान. बेलाच्या झाडाला नमस्कार करावा, मग पान तोडावे. बेलपान जळलेले, तुटलेले, चिरलेले महादेवाच्या पिंडीवर अजिबात अर्पण करू नका. शिवलिंगावर हळूहळू जल अर्पण करावे. खूप जलद गतीने जल अर्पण करू नये. जल अर्पण करताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप म्हणावा. महाशिवरात्रीच्या दिवशी पारण सोडताना आधी आपल्या घरातील देवांना नैवेद्य अर्पण करा, त्यानंतरच उपवासाचे पारण सोडावे. महाशिवरात्रीला काही ठिकाणी भगर हा पदार्थ खाल्ला जातो, पण काही भागामध्ये असे मान्यता आहे की सोमवारच्या उपवासाला भगर खाऊ नये. आमच्याकडे देखील सोमवारी आणि महाशिवरात्रीला उपवासाला भगर खाल्ली जात नाही. तुम्ही देखील महाशिवरात्रीला भगर खाऊ नका, परंतु तुमच्याकडे खात असेल तर तुम्ही खाऊ शकता.
शक्यतो सोमवारी किंवा महाशिवरात्रीला स्त्रियेने केस धुवू नये. धुवायचे असतील तर आदल्या दिवशीच धुवावे. यश, समृद्धी, शांती आणि आनंद मिळवण्यासाठी भगवान शिवाला बेलपत्र, धोत्र्याचे फळ, कच्चे तांदूळ, दूध, दही, चंदन, तूप, पाणी, भांग, ऊस अर्पण करावे. या व्यतिरिक्त दुधापासून बनवलेली मिठाई, बर्फी, पेढा आणि खीर यासारखे पदार्थ भगवान शिवाला अर्पण केले जातात. तसेच पार्वतीला शृंगाराचे साहित्य अर्पण करा. महाशिवरात्रीचे व्रत पूजा चारही प्रहरीत करणे अत्यंत शुभ मानले जाते. पूजेच्या प्रत्येक वेळी ओम नमः शिवाय मंत्राचा जप करावा. याशिवाय शक्य असल्यास उपवासाच्या काळात रुद्राभिषेक करावा. संतती प्राप्तीची इच्छा असेल तर जोडीने श्रद्धापूर्वक भगवान शंकराची पूजा करून उपवास केल्यास निश्चितपणे फळ मिळते आणि संतती प्राप्तीची इच्छा पूर्ण होते. शिवरात्रीची पूजा रात्री एकदा किंवा चार प्रहरी म्हणजे चार वेळा देखील करता येते. ते आपल्या इच्छानुसार करावे. त्यानंतर पूजा करून दिवा आणि धूप लावा. या पूजा दरम्यान भाविकांनी कधीही कुंकाचा तिलक लावू नये. त्याऐवजी चंदनाचा तिलक प्राधान्य द्यावे. उपवास हा श्रद्धेसाठी केला जातो, त्यामुळे शरीरातील अतिरिक्त त्रास देऊन उपवास करू नका. जे तुम्हाला शक्य होईल आणि जमेल त्यानुसार उपवास करा. पूजेत सिंदूर आणि हळद लावणे टाळा. मधुमेह, उच्च रक्तदाब किंवा इतर वैद्यकीय समस्यासारख्या आरोग्याविषयक समस्या असलेल्या व्यक्तीने उपवास करण्यापूर्वी डॉक्टरांना सल्ला द्यावा. हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर मला लाईक, शेअर आणि चॅनलवर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मी तुमचे मनापासून आभार आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.